बाबासाहेब, जावा आता तुम्ही. आली पहा तुमची जयंती. तुम्ही बोलत का नाही बाबासाहेब? आम्ही बोलतोय छत्रपती शिवाजी राजे भोसले. आपण गप्प का? आपण गप्प का बाबासाहेब? अबोला धरलात का आमच्याबरोबर? नाही महाराज, अबोला आणि कदापि शक्य नाही महाराज. आम्ही विचार करत होतो की मागच्याच महिन्यात तुमची जयंती झाली, तेव्हापासून तुम्ही गप्पच आहात. तुमच्या जयंतीच्या गप्पा तुम्ही आम्हाला सांगितल्या नाहीत, म्हणून आम्ही थोडे नाराज होतो आपल्यावर. <laughs> म्हणजे हा मसुदा होता म्हणा की बाबासाहेब. काय सांगावे तुम्हाला बाबासाहेब, आमच्या मावळ्यांची कथा. आम्ही ज्या वाहनात बसलो होतो ते वाहन खूप मोठे होते. आम्हाला सिंहासन बनवून त्याच्यावर बसवलं होतं आणि आम्हाला मात्र चारी बाजूनी पकडलं होतं. कोणाचा हात आमच्या खांद्यावर तर कोणाचा हात आमच्या डोक्यावर. मनाला थोडं वाईटही वाटलं, पण असू द्या बाबासाहेब, आम्ही खऱ्या अर्थाने सर्व मावळ्यांच्या मदतीने स्वराज्य स्थापन केलं होतं, पण थोडे वाईट वाटले. कशाचे वाईट वाटले महाराज? आमची ही तीनशे पंच्याण्णवावी जयंती होती. आमच्या जयंतीच्या अगोदर पाचच दिवस या नवीन पिढीने मनोरंजनाचा एक कार्यक्रम केला. कोणता मनोरंजनाचा कार्यक्रम महाराज? यांनी छावा नावाचा एक चित्रपट काढला, आमच्या मुलाच्या जीवनावर आधारित होता तो. उत्तमच झाले महाराज. निदान त्यामुळे तर संभाजी राजांचा इतिहास या नव्या पिढीला समजला म्हणायचं. होय, समजला, पण अर्धवट समजला बाबासाहेब. म्हणजे अर्धवट कसा? आम्ही अठरा पगड जातींना घेऊन स्वराज्य स्थापन केलं होतं. अगदी आमच्या स्वराज्यामध्ये महार, मांग, चांभार, वडार, ढोर, मराठा, कुणबी अनेक जाती धर्माचा समावेश होता. होय महाराज, आम्ही आपला इतिहास फारच जवळून वाचला आहे. या चित्रपटात रायप्पा महार नावाचा आमचा संभाजीचा मित्र, ज्याने दहा हजार सैनिकात झुंडीमध्ये सुद्धा एकट्याने घुसून छत्रपती संभाजीला वाचवण्यासाठी आपल्या देहाची आहुती दिली, हा प्रसंग त्यामध्ये नाही दाखवला. वाईट वाटले. एवढंच काय, पण बाबासाहेब, शेवटी माझ्या मुलाच्या अंतविधी कशा प्रकारे गोविंद महाराने केला हे देखील दाखवले नाही. फार खंत वाटली बाबासाहेब, फार खंत वाटली.
खंत वाटून घेऊ नका महाराज. चित्रपटात न दाखवल्याने इतिहास थोडाच बदलणार आहे. तुमच्या वेळी लिहिणारे वाचणारे फार कमी होते, परंतु आता मात्र आमच्या गुरूंच्या आत्म्यास शांती लाभलेली आहे. त्यांचे शिक्षणाचं स्वप्न पूर्ण झाले आहे. ते कायम म्हणायचे, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. पण पण आता शिक्षणात हे प्रत्येकाच्या घराघरात पोचले आहे. महात्मा ज्योतिबा फुलेंचं स्वप्न साकार झालं. सावित्रीबाईंच्या कष्टाला आज वाव मिळाली. त्यांच्या महावृक्षाला आज फळे आली. पाहिलंच आपण. होय, खरे आहे बाबासाहेब. आमच्या वेळी शिक्षण हे अतिशय गौण होते. काही ठराविक वर्गातीलच लोक शिकलेले असायचे. त्यात फक्त लिहिण्याचे आणि वाचण्याचे अधिकार त्यांनाच होते. आज जरी या महावृक्षाला फळे आली असली तरी त्यासाठी त्या वृक्षाला आपण संविधानरूपी पाणी पाजून खूप मोठं बनवलं आहे बाबासाहेब. अगदी बरोबर, अगदी बरोबर आहे तुमचं महाराज. आम्ही जेव्हा आपली जयंतीची सुरुवात केली तेव्हा खऱ्या अर्थाने आपला इतिहास जगापुढे आणण्याचा आम्ही प्रयत्न केला. थोर विचारवंतांच्या जयंत्या सादर करण्याचा मान जरी आम्हाला मिळाला तरीसुद्धा आम्ही थोडे नाराज आहोत. कारण जयंती सादर करण्याचा खरा हेतू आमचा हा होता की महापुरुषांच्या विचारांची प्रेरणा घेऊन जीवन जगावे. पण आता इथे तर सर्वच महापुरुषांना जाती जातीत विभागले आहे. Babasaheb Ambedkar महाराजांचे, छत्रपती शिवाजी महाराज मराठ्यांचे, आम्ही फक्त माळ्यांच्याच, अहिल्यादेवी होळकर फक्त धनगरांच्याच. एवढंच काय, पण संत रोहिदास सुद्धा आता फक्त चांभारांचेच. एवढेच नव्हे, थोर संतांना सुद्धा जाती जातीत विभागण्यात आले आहे. मग त्यात संत तुकाराम काय आणि संत तुकडोजी महाराज काय. आमच्या काळात आम्ही कधीच जातीभेद केला नाही. आम्ही फुलेंचा वारसा पुढे चालवला. आम्ही स्त्री पुनर्विवाह कायदा केला. सती जाण्याची प्रथाही आम्ही फुलेंच्याच प्रेरणेतून प्रजेत वापरली. त्यापुढे तर भीमरावांनी या देशाला जगप्रसिद्ध असे दोन ग्रंथ दिले. एक भारताचे संविधान आणि दुसरं म्हणजे हिंदू कोड बिल.
थांबा महाराज, हिंदू कोड बिलाचा मुद्दा आला म्हणून आम्हाला बोलावंच वाटतं. हिंदू कोड बिल स्त्रियांना जो अधिकार दिला त्या अधिकाराला गैरफायदाही अनेक महिला घेताना आपणाला दिसतात. उदाहरण द्यायचं म्हटलं तर काही मोजक्या स्त्रिया सोडल्या तर संस्कार म्हणजे काय हेच या स्त्रिया विसरत चालल्या आहेत. ठीक आहे, बाबासाहेबांच्या प्रयत्नाने आपणास अधिकार मिळाला, कारण बाबासाहेब सतत म्हणत, ज्या घरची स्त्री सुशिक्षित आहे ते घर कायमच प्रगती करीत राहणार. खरे आहे बाबासाहेब. मग आज अमानुषपणे बलात्कार का होतात? बलात्कार करताना मग त्यांना जात का दिसत नाही? हे जातीपातीचं राजकारण आहे का? बलात्कार करताना फक्त एकच जात लक्षात येते, ती फक्त स्त्री दिसते, एक मादी दिसते. मग बलात्कार करणारा हा तो न, मग एवढा बलात्कार करताना त्याला बलात्कार करताना का जात दिसत नाही? मग एवढे सगळं करताना इथं जात पाहत नाहीत तर इतर वेळी जात का पाहतात? खरे आहे तुमचेही विचार, अतिशय योग्यच आहेत. मीच काय, पण आम्ही कधीच जाती पातीचं स्वराज्य उभा केलं नाही. आम्ही कोणतीही जात पात न पाहता फक्त स्वराज्य रयतेचं स्वराज्य स्थापन केलं, फक्त रयतेचं स्वराज्य स्थापन केलं. परंतु तरीसुद्धा लोकांना हिंदवी स्वराज्य व्हावे ही श्रींची इच्छा असा जयघोष आपल्या बखरीमध्ये लिहून ठेवला. किती कलम कसाई आहेत हे लोक. या कलम कसायांचा पर्दाफाश करण्यासाठी तर आम्ही संविधान सर्वांना समान न्याय दिला आहे. या थोर महापुरुषांची जयंती व्हावी ही आमची इच्छा होती, कारण जयंतीचा अर्थ असा आहे की या महापुरुषांचा विचारांना चालना देणे, त्यांचे विचार स्वजीवनात वापरणे, त्यांच्या विचारातून स्वतःचं जीवन जगण्याची प्रेरणा मिळावी म्हणून आम्ही जयंती उत्सवाची सुरुवात केली. परंतु या लोकांनी याचा अर्थ फार वेगळा घेतला आहे आणि थोर महापुरुषांना जाती जातीत विभागलं गेलं आहे, हीच खंत वाटते. हे असंच करायचं आहे तर मग काय म्हणून जयंत्या करता? महापुरुषांच्या विचाराची प्रेरणा घ्या, त्यांची जात पाहू नका. दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस आम्ही रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र कशासाठी केली? जाती जातीची विभागणी करण्यासाठी का? का केलं असेल? का केलं असेल आम्ही असं? आम्हाला डोक्यावर घेऊन नाचण्यापेक्षा आमचे विचार डोक्यात घ्या, आमचे विचार डोक्यात घ्या, आमचे विचार डोक्यात घ्या.